श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज होता गुरुवार, व्हिडिओ टाकायला थोडा लेट झाला आणि त्यानंतर इथे स्वामी महाराजांची आरती वगैरे चालू होती, तर मला फूल वगैरे भेटले नाही. इथे मी आरती वगैरे करून घेतली, कारण की देवपूजा झाली आणि आज प्रगट दिनांच्या सेवेला सुरुवात करायची होती. तर अगोदर देवपूजा आरती करून घेतली, मस्त अशी देवपूजा झाली आणि म्हटलं आपण प्रगट दिनाच्या सेवेला जी आहे ती थोडी लवकरच सुरुवात करूया. म्हणजे कसं की जर एक अर्धा खंडन पडला तर सेवा बरोबर होईल. तर इथे मी सगळं आवरलं आणि संकल्प करायला घेतला. संकल्प तर एकतीस दिवसाचा म्हणजे एकतीस तारखेपर्यंत तर केला मी, पण <laughs> सेवा आता मला तरी वाटतं की खंडित होणार आहे, कारण की जो आपल्या घरी बाळ जन्माला येतं आणि नऊ किंवा बारा दिवसाचा विटाळ असतो तोच आता आम्हाला लागणार आहे, कारण की आमच्या घरीही छोटं बाळ येणार आहे माझ्या जावेला, तर त्यामुळेच सेवा खंडित होणार आहे. केला तर संकल्प, पण म्हटलं जाऊ द्या, काही हरकत नाही. जेव्हा नऊ नऊ दिवस होतील तेव्हा मी नव्याने सगळ्या सेवा सुरुवात करेल. तर इथे संकल्प तर स्वामींचा आता घेतला आहे की बघूया आता सेवा कशा होतात, काय होतात. नाही जरी काही सेवा झाल्या तरी फक्त नामस्मरण तर होईलच, तर नामस्मरणच करूया. तर सेवा मी ह्याच आपल्या ज्या स्वामीचरित्र सारामृताचे पारायण असो किंवा तारक मंत्र असो आणि अकरा माळी जप ह्या सेवेचा संकल्प केला होता आणि गुरुचरित्र पारायणाचा एक अध्याय. आणि हो, मला खूप प्रश्न आले की गुरुचरित्र पारायण करणार आहेत का, तर हो, यावेळी मी न करता माझे मिस्टर करणार आहेत. पहिल्यांदाच हा चमत्कार घडला आहे. तर असं तुम्हाला सांगेलच मी की गुरुचरित्र पारायण कशामुळे, म्हणजे आम्ही एक स्वामींना नवस केला होता आणि तो आमचा आता पूर्ण झाला की स्वामींना एक इच्छा मागितली होती की हे हे का आमची इच्छा पूर्ण झाल्यावर गुरुचरित्र पारायण करणार, मी नाही माझ्या मिस्टरांनी, तर तेच आता गुरुचरित्र पारायणाला बसणार आहेत. तर बघूया कसं होतं. प्रत्येक वेळी तर मी करतेच, पण ह्यावेळी ते करणारे म्हणून खूप छान वाटते. प्र प्रत्येक वेळची इच्छा होती, मी स्वामींना एकच म्हणायची, मी जशी सेवा करते त्यातील थोडी जरी माझ्या मिस्टरांनी केली तर म्हणजे मला बरं वाटेल आणि तेही सेवेला लागतील. तर ते सेवा फायनली करतायत, ते म्हणजे बिलीव्ह इन कर्मा आहे, कर्मावर विश्वास ठेवणारे आहेत, त्यामुळे ते जास्त काही सेवा वगैरे करत नाहीत, पण त्यांचा स्वामींवर विश्वास आहे.
तर इथे आता मी सगळ्यात अगोदर जेव्हाही माझं कोणतीही सेवा मला सुरुवात करायची असले तर मी स्वामीस्तवन वाचून घेते. स्वामीस्तवन वाचल्याशिवाय मी कुठलीही सेवा सुरुवात करत नाही. आणि त्यानंतर माळ जप, तर माळ ही फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, नाहीतर एवढी फास्ट मी माळ जपत नाही. हळूहळू एक एक मणी श्री स्वामी समर्थ असेच माळ जपते. आणि तुम्हीही सेवा सुरुवात केल्या असेल, नसेल केल्या तर त्यांनीही अकरा मार्चपासून सेवेला सुरुवात करावी. खूप छान आहे या सेवेचे अनुभवही खूप, म्हणजे काही काही लोकांना एवढ्या पारायण एक अकरा एकवीस पारायणामध्ये इतके सुंदर अनुभव आलेले आहेत ना की महाराजांनी त्यांना एकशे आठ पारायणात जे झालं नाही ते ह्या अकरा एकवीस पारायणामध्ये दिलेलं आहे. तर मीही म्हणजे मीही या सेवा करायची पहिले, तर त्याचं फळ मला नेहमी भेटायचं. आणि एक म्हणजे तुम्ही निस्वार्थ भावनेने सेवा करा, महाराज आपल्याला फळ देतीलच, हे यात काही शंका नाही आहे. कारण की महाराज म्हटलं आणि आपण त्यांची सेवा केली, आपली कुठली एकदा स्वामींचं घेतलेलं नाम ते सुद्धा वाया जात नाही. जेव्हा तुम्ही मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिता ना, ते सुद्धा वाया जात नाही, त्याचंही फळ आपल्याला महाराज देत असतात. तर इथे मी आता माझं जे नवी नवीन स्वामी चरित्र होतं ते काढलं होतं, कारण की जुनं थोडं म्हणजे खराब झालं आहे, तर मी तेच काढलं होतं. म्हटलं आज नव्या <laughs> स्वामी चरित्रावर सुरुवात करावी. तर त्यामध्येही आता सेवा होणार नाही. जेव्हा सेवा नसतात ना तेव्हा अजिबात करमत नाही, कारण की सेवा असलं की गुंतून राहतं आणि सेवा झाल्यावर जी एक एनर्जी भेटते आणि जे उत्साह येतो ना आपल्याला, तो काहीतरी वेगळाच असतो. आणि ज्या दिवशी सेवा झाली नाही त्या दिवशी खूप वाईट वाटतं की सेवा होत नाही आहे. आणि स्वामींनी मला पहिल्याच दिवशी अनुभव दिला, म्हणजे मी सेवा करत होते, दिव्यामध्ये इतकं छान असं फूल तयार झालं होतं. आता या कॅमेऱ्यामध्ये दिस दिसत नाही आहे, मी तुम्हाला दिवा जवळ घेऊन दाखवते. तर हे बघा, इतकं सुंदर असं जास्वंदाचं फूल तयार झालं होतं. म्हणजे ते कॅमेऱ्यामध्ये तरी व्यवस्थित दिसत नाही, पण खूप छान दिसत होतं ते रिअलमध्ये. आणि हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की माझी सेवा स्वामी स्वीकारतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.